Hello everyone, P C O D आणि पी सी ओ एसमुळे तुम्हालाही त्रास होतो आहे? आता नैसर्गिक उपाय करून बघूया. हे आहे हर्बल तत्व टी. यामध्ये आहे चमेली, अशोक, आमला, शतावरी, जमिष्ठा, अजमोन, शंखपुष्पी आणि पूर्णतः महिलेच्या आरोग्यांसाठी उपयुक्त अशा हंड्रेड पर्सेंट नैसर्गिक जडीबुटी आहेत. फक्त एक साशे गरम पाण्यात टाका, तीन ते पाच मिनटं ठेवा आणि तुमचा आरोग्यदायी चहा तयार. कॅफेन फ्री, प्रिझर्वेटिव्ह फ्री आणि हार्मोन्स बॅलन्ससाठी उपयुक्त. रोजचा एक कप चहा तुमच्या आरोग्यासाठी. त्याचबरोबर तुम्हाला वेट लॉस, डायबिटीज आणि डायजेशनलाही मदत करते. हर्बल तत्व टी महिलेंच्या आरोग्यासाठी एक नैसर्गिक साथ आहे. आजच वापरून बघा. जाऊन तुम्ही लवकरच बाय करा. वेबसाईटवरती खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही ॲमेझॉनलाही बाय करू शकता. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care, bye.